नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दत्त जयंती निमित्त संकल्प करून आपल्याला एकच अध्याय गुरुचरित्रमधील पठण करायचा आहे आणि तो अध्याय कशा पद्धतीने पठण करायचा आहे हे थोडक्यात मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची कोणतीही अडचण असेल किंवा काही कर्ज असेल तर ते लवकरात लवकर सुटण्यास मदत होईल. मी असं म्हणणार नाही आहे की लॉटरीच लागणार आहे तुम्हाला हे अध्याय पठण केल्यामुळे, परंतु आपण जर मनापासून ही सेवा केली तर दत्तगुरू आपली अडचण नक्कीच समजून घेतील. आता हा अध्याय पठण करण्यासाठी आपल्याला पंधरा डिसेंबरला सुरुवात करायची आहे. पंधरा डिसेंबरच्या संध्याकाळी जर तुमचं गुरुचरित्र पारायण नसेल तर या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे, कारण ही सेवा संकल्पयुक्त आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची कोणतीही अडचण कधीच राहत नाही, कारण बऱ्याच लोकांचा हा अनुभव आहे, माझाही हा अनुभव आहे. यामुळे आपल्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये पैशांची अडचण कमी झालेली दिसते, दत्तगुरू आपल्याला मदत करताना दिसतात. म्हणून हा अध्याय आपल्याला अशाच पद्धतीने पठण करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला पंधरा डिसेंबरच्या संध्याकाळी दत्तगुरूंच्या फोटोसमोर बसायचं आहे. दिवाबत्ती वगैरे झाल्यानंतर आपल्याला एक संकल्प करायचा आहे. तो संकल्प आपल्याला याच दिवशी करायचा आहे. इतर दिवशी आपल्याला संकल्प करण्याची गरज नाही. पहिल्याच दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आपल्या मनातील जी काही अडचण आहे पैशांसंबंधी ती दत्तगुरूंना अतिशय आर्ततेने सांगायची आहे आणि त्यानंतर तो संकल्प सोडायचा आहे. आता आपला संकल्प अशा पद्धतीने असू शकतो की माझी अशी अशी अडचण आहे पैशांची, ती दूर करा, किंवा माझ्यावरती एवढं कर्ज झालेलं आहे ते कर्ज फेडण्यासाठी मला सद्बुद्धी द्या, माझ्याकडून जे काही माझं काम चालू आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात प्रामाणिकपणे करून द्या आणि माझ्यावरचं जे काही कर्ज आहे ते कमी होऊ द्या. अशा पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना मनामध्ये अतिशय शुद्ध भाव ठेवायचा आहे आणि दत्तगुरू आपली अडचण नक्कीच दूर करणार आहेत या पद्धतीने आपल्याला तो संकल्प करायचा आहे. संकल्प झाल्यानंतर गुरुचरित्र ग्रंथामधील आपल्याला अध्याय अठरावा अतिशय मनापासून पठण करायचा आहे. आता हा अध्याय अठरावा कशासाठी आहे तर आपल्या घरामध्ये भरभराट किंवा आपल्या घरामधली पैशांची अडचण, दरिद्रता दूर होण्यासाठी हा अठरावा अध्याय दत्तगुरूंनी आपल्याला सांगितलेला आहे. आता हा अध्याय पठण करण्यापूर्वी आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याकडे जर अठराव्या अध्यायाची छोटी पुस्तिका असेल, त्यामध्ये एकच अध्याय दिलेला आहे, जर अशा पद्धतीचे पुस्तक असेल तर त्यामध्ये तो तुम्ही पठण करू शकता. त्यापूर्वी आपल्याला त्या पुस्तकाला अतिशय मनापासून वंदन करायचं आहे, ते कपाळाला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला अष्टगंध, फुले, अक्षता वाहायची आहेत. त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि त्या अध्याय पठणाला सुरुवात करायची आहे.
लक्ष द्यायचं आहे. आपल्या घरातील वातावरण अतिशय प्रसन्न करून घ्यायचं आहे. कुणाचा आरडाओरडा किंवा जवळ आसपास कुठे कुजबूज नसावी. अशा पद्धतीने आपल्याला तो अध्याय पठण करायचा आहे. अठराव्या अध्यायामध्ये गरीब ब्राह्मणाचे ज्याप्रमाणे श्रीगुरूंनी आपल्या दारिद्र्य घालवलेले होते ते कायमचे घालवले, त्यांना धनाचा हंडा दिला आणि त्यांचं दारिद्र्य कायमचं दूर केलं. त्याच पद्धतीने श्री गुरु आपलंही दारिद्र्य कायमचं दूर करतील, आपलं कर्ज आहे ते सुद्धा फिटेल. अशा पद्धतीने मनामध्ये शुद्ध भावना ठेवून त्यांच्यावरती मनापासून विश्वास ठेवून आपल्याला हा अध्याय पठण करायचा आहे. आता हा अध्याय आपल्याला किती दिवस पठण करायचा आहे हे तुम्ही संकल्पामध्ये बोलू शकता. तुम्हाला जर कायमचा अध्याय पठण करायचा असेल तर संकल्प करताना तुम्ही ते बोलू शकता आणि तुम्ही जर हा अध्याय दररोज पठण केला तरीही चालणार आहे. आपल्या घरामध्ये जर या अठराव्या अध्यायाचं पठण दररोज होत असेल तर श्रीगुरूंची आपल्यावरती कृपा होईल. आपल्यावरती जे काही पैशांचे संकट आहे ते सुद्धा कमी होईल. हळूहळू का होईना सर्व का कर्जातून आपल्याला मुक्ती मिळेल आणि ते सुद्धा आपल्याला दिसून येईल. म्हणून आपल्याला हा अध्याय कायमस्वरूपी पठण करायचा आहे. ही सेवाच एक आहे आणि ती आपल्याला मनापासून करायची आहे. आता बऱ्याच भक्तांचा असा प्रश्न असू शकतो की आपण काही कामानिमित्त आपल्याला बाहेर जावे लागत असेल किंवा आपण जॉबच्या निमित्ताने कुठे बाहेर गेलो किंवा इतर वेळेला आपण गावी वगैरे गेलो तर अशा वेळेला या अध्यायाचं पठण कसं करायचं? तर यासाठी तुम्हाला कुठेही जायचं असेल, एक दिवसासाठी असू दे किंवा चार दिवसांसाठी असू दे, एक आठवड्यासाठी असू दे, महिन्यासाठी असू दे, तर त्यासाठी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथामधील अध्याय अठराव्याची एक स्वतंत्र पुस्तिका मिळते. ती पुस्तिका घेऊन तुम्ही कुठेही जाऊ शकता. त्या ग्रंथाचे आपण अगरबत्ती धूप लावून तिथे शक्य नसेल तर आपण फक्त तो अध्याय तिथे पठण करायचा आहे. अध्याय पठण करण्यासाठी आपल्याला अजिबात वेळ लागत नाही. पाच ते सात मिनिटांमध्ये हा अध्याय पठण होऊ शकतो, तुमच्या स्पीडवरती आहे. आणि त्यानंतर आपल्याला ती पुस्तिका व्यवस्थितपणे ठेवून द्यायची आहे. स्त्रियांचा जर मासिक धर्म असेल तर पुस्तिका घेऊन कुठेही जाण्याची गरज नाही. अशा पद्धतीने आपल्याला कुठेही गेलं तरी गुरुचरित्र ग्रंथाची पोथी घेऊन जाण्याची अजिबात आवश्यकता नाही. फक्त स्वतंत्र अध्याय अठराव्याची पुस्तिका आपण घेऊन कुठेही जाऊ शकतो आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर कुठेही बसून आपण या ग्रंथातील अध्याय अठरावा हा पठण करू शकतो. यासाठी जास्त वेळ अजिबात लागत नाही. जर मनापासून आपल्याला ही सेवा करायची आहे तर एकही दिवस स्किप न करता ही सेवा करायची आहे. फक्त घरामध्ये विटाळ, सूतक किंवा मासिक धर्म असेल स्त्रियांचा तर त्यावेळेला सेवा खंडित करायची आहे. त्यानंतर पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे. जर पुरुष वर्ग हा अध्याय पठण करत असतील तर त्यांनी कंटिन्यू ही सेवा करायची आहे. घरामध्ये जर आपल्या स्त्रीचा, पत्नीचा मासिक धर्म असेल तरीसुद्धा त्यांनी ही सेवा अखंडित चालू ठेवली तरीही चालणार आहे. पत्नी मात्र तिथे जाऊ शकत नाही. त्या पद्धतीने या पोथीला आपण धूप, दीप, फुले, अक्षता, अष्टगंध वाहून जर रोजच्या रोज या अध्यायाचे पठण केले, दत्तगुरूंना स्मरण करून अतिशय मनापासून ही सेवा केली तर आपल्या घरामध्ये पैशांची कधीच कमतरता भासत नाही आणि घरामध्ये पैशांची भरभराट व्हायला लागेल. अतिशय मनापासून जर कोणतीही सेवा केली तर दत्तगुरू आपली मनातील इच्छा पूर्ण करतात, याचा अनुभवसुद्धा मला आलेला आहे. म्हणूनच ही सेवा तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि कोणत्याही पद्धतीची अडचण असू दे पैशांची किंवा इतर कोणतीही अडचण असू दे, ती दत्तगुरूंच्या कृपेने नक्कीच दूर होणार आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.